मोठ्या मोठ्या रिसॉर्ट आणि हॉटेलमध्ये आपण पैसे खर्च करून आणि त्याचे फोटो फेसबुकवर, व्हॉट्सअपवर टाकून आम्ही खूप एन्जॉय केलो असा बाता दुसऱ्यांना मारतो. दुसऱ्यांना काय मारतो, मनातल्या मनात त्यांना जळवतो सुद्धा. पण त्याचं सुख काय नाही हो, तो फक्त दिखाऊपणा आहे. खरं सुख ह्या झाडाच्या खाली जी माऊली बसली आहे, चपात्या लाटते ना चुलीवर, तिच्या हातच्या जेवणात आहे. खरंच हो, पहिला पाऊस पडून गेलाय आणि जो सुगंध निसर्गात पसरलाय त्याची बातच काय और आहे. आणि या सुगंध मिश्रित चपात्या ज्या चुलीवरती माझी आई करते ना, त्याची चव जगावेगळीच आहे. खरंच हा, चुलीवरच्या जेवणाला कशाचीच सर नाही. आणि ह्या जी झाडाखालच्या सावलीला कुठल्या हॉटेलची बोलतात ना, हॉटेलची सर नाही. जे निसर्गात आहे, जे साधेपणात आहे, ते कशाचंच नसतं, नुसता दिखाऊपणा. बघा, हिने केवढा मोठा लाटा लाटलाय. त्यांची नुसती बोलतात ना, नातवंड आणि लेकींनी घर भरलंय. कसं वाटतंय आई?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? बरं, एक छोटासा उखाणा घे, नाव छोटासाच घे हा.
आता काय घेऊ ते?
अरे घे, घे ना ग. बर, लाजते वाटतं. चालतंय.
घेऊ घेऊ, काय म्हणू, थांब आता. मला मस्त येते, पण ते म्हणायला लागलं की ध्यानात राहत नाही ते ग.
बघा किती भोळी आहे, तिला मस्त येतं पण ध्यानात राहत नाही. तिचा उखाणा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. तोपर्यंत मस्तपैकी चुलीवरच्या गरम गरम चपात्या आणि
समुद्राच्या काठी, समुद्राच्या
आणि आमच्या वहिनीने केलेली भाजी खाऊया. चला मग, बाय.